फायनली अरे KFC आलेली आमची आवरो डबीच. आता मी यो खाणार आहो. इथं क्रिसमसचं सामान. हे बघा, मी जेवण घेतले. तर हाय गाईज, गुड आफ्टरनून. कारण की आता दुपार झालेली आहे आणि मी आता अचानक ब्लॉग स्टार्ट केलेला. आणि हे बघा, मी माझे हेअर्स कट केले गाईज, म्हणून असे एवढे शॉर्ट्स दिसतात. आणि ब्लॉग यासाठी स्टार्ट केलेला आहे की माझ्या मावशीच्या मुली आलेल्या आहेत आणि मावशीसुद्धा आलेली आहे, ही बघा. तर आज आम्ही अशीच कुठे कुठे फिरू, त्याच्यामुळे बरं आज मी ब्लॉग बनवते. काहीच काम नव्हतं आणि मी क्लासला सुद्धा गेली नाही, कारण की हे पण येणार होते आणि कामं पण होती भरपूर आणि मला कपडे पण शिवायचे होते त्याच्यामुळं. आणि आता आम्ही जेवण करतोय, म्हणजे हे आता झाले, त्याच्यामुळं आता मी जेवण वगैरे करू आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाय. गाईज बघा, ही पहिलीच जेवायला बसली आवरी.
अरे जेवू नको का मी?
तर गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालं, आता जेवलो मस्तपैकी. न जेवण म्हणा लाईट लाईटच पडला, कारण की ना मला मुंडी म्हणजे अजिबात पटत नाही ना. मम्मीने बोट्या चाललेल्या, बोटी तर एक पण नाही खाल्ली. मला पापलेट, लाल मसाला या दोनच बोट्या पडतात, बाकी मला कानाच कांचीच माशाच्या बोट्या नाही पडत त्याच्यामुळं. आणि आता आम्ही जरा आराम बिराम करू, मग संध्याकाळच्या आम्ही कोनगावला जाणार आहोत. कशा जाणार आहोत ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघा आणि कंटिन्यू राहा.
छोट्या पारीला तुला ही कारण आलू चाललो. कल्याण, तुझं केस भारी दिसेल छोट्यापेक्षा. त्या मोबाईल पकड बाकी दुनिया खड्ड्यात परमिशन चालू.
ना जाम थंडी लागते. तर काही आता आम्ही आलो इथं पाणीपुरी खावाला. आता पाणीपुरी खाऊ, मग सरळ घरात नेऊ. जाम थंडी लागते. हावरी हावरी, आता हावरी कशी खाते बघा.
गाईज, खरंच नक्की या, पाणीपुरी खायला खूप छान लागते. मला तर भरपूर आवडते आणि आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते, तर तुम्ही पण ट्राय करा एकदा.
आमच्या हेअरस्टाईल बघा, आज सेम सेम केल्या आणि हिला सांगलेल्या करायला.
घेऊन दे ना, घेऊन दे.
मीच जेवण देईन ना तुला, काय सांगलं? मम्मीची भाकर छोटी काही भाकरी भुजल्या ना?
मम्मीची नाही, माझी.
भुजल्या का नाही? किती भुजल्या?
आज आणि आम्हाला काहीच येत नाही आम्ही, कारण की दोघी बहिणीशी. तुला तर भाकरी बरोबर. आम्ही बारक्या बारक्या आहो ना, ते दोघी मोठ्या मोठ्या, म्हणून त्यांना भाकरी तर बरोबर मोठ्या बहिणीशी कामं करावी जास्त, कोणाला बारकी बहिणीशी सगळं सोपवायचं, बरोबर का?
लगीन झाल्यावर आपण शिकू त्यांचा.
ये. तर काही आता वाजले रात्रीचे 8 आणि आता आम्ही जेवण घेतोय आणि मम्मीने कोंबड्या बनवलेल्या आहे. हे बघा, मी भाकर हातामध्येच घेऊन, हे बघा, मी जेवण घेतले.
पोरी येईल ते म्हणजे छोटी गुड्डी का?
आणि लॉलीपॉप पण बनवलं. तर गाईज, पाहुणे भुकल्यान, पण पहिलेच मी जेवून घेतला. ब्लॉग चालू, काही पण नको करू. आणि हिला भूक लागले आणि हिला पण लागले, पण ते सांगित नाही, कारण की पाहुणे बी पाहुण्यावर करावाचा नाही का छोटी? पण मी जेवून घेतला, मला जाम भूक लागली.
पाहुण्यांच्या जेवण घेतलं, पाहुण्यांचा विचार नाही ना काय नाही.
असंच तुम्ही पाहुण्यांचा विचार करू नका, पाहुण्यांच्या आधी जेवून घ्या, कारण की जेवण संपल्यानंतर मला की आपल्याला टेन्शन येईल त्याच्यामुळे. आणि काही तुम्ही जेवले का? का?
कोणी विचारलं नाही मला.
मग आता बोलतो जामदे शिवणे देऊ शकत. तुला मी विचारायला आलतो, तू का बोलली मी नाही जेवत. आता तोंड नको लपू. हा उलटा चोर कोतवाल को दाटे. आणि काल मी ब्लॉग थोडा शूट केला, त्यानंतर काही शूट नाही केला. आणि आज आम्ही अचानक प्लॅन केलेला आहे मेट्रो मॉलला जायचं, तर आता आम्ही चाललो आहे मॉलला. आणि आम्ही 5 जण चालले, बाबू, अश्विनी, गुड्डी आणि छोटू आणि मी. हिमांशू, मम्मी, मावशी वगैरे कोणीच येणार नाही, ते आले तर नंतर येणार. आता आम्ही चाललो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. फायनली पोचलो गाईज आम्ही आता.
हा दोन. बाबूला दे.
हो, खाल्ले मी जन्मान जन्मान खाल्ले. फायनली अरे KFC आलेली आमची. किडीच बाजूला करा अश्विनी.
बर्गर खाऊन
1500 रुपये या तुम्ही सुद्धा खायला.
मला उपवास.
नाही. खाऊ मोकळी झाली ना, उपवास आवरड पीस. आता मी यो खाणार आहोत.
नाही खाऊ शकत.
इकडे बघ, इकडं.
हो बाबू, खा, खाऊन दाखवू असा. गाईज, मागच्या टायमाला कांड झाले, बाबूच्या अंगावर कोक खोललेला. मागच्या वेळेस नेक्स्ट टाइम म्हणजे माझी बारी असणार. नको बाबा, इकडे बघा. तरी पोऱ्याचा खावाचा काही जात नाही, पोऱ्याने खाल्लाच पाहिजे.
एकदम घाण.
इथं आम्ही सगळं खाऊन पिऊन झाले ना. आता इथे आम्ही जाऊ हात धुवायला. नाही नाही, माणसूला घेतले बर्गर पार्सल. म्हणजे तो वरलेला एक, तो कोणाला खपत नव्हता. म्हणजे तर तो वरलेला, तर मग त्याच्या मुलं हिला वाटला तो फेकण्यापेक्षा बरं पार्सल द्यावा, म्हणून हिने तो पार्सल घेतला.
आपण
तर तो बर्गर आता आम्ही हिमांशूला देऊ.
नाही, असं काही नाही खाल्लं.
ना आता आम्ही जाऊया नफीसमध्ये, ते घरा पार्सल करून यायचं खावाला, तर बरं त्याच नेऊ. ते ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ते एक माणूस बसलेला आणि तो तो खावासाठी येतो की नुसती उचल ना पहिले आम्हाला मम्मी डब्याला उचल द्यायची, तर नको बोलतो ना, तो उचल खावा येतो.
क्रिसमसचं सामान जे आपण का हिंदू आपल्याला या क्रिसमस दिसत नाही.
चेहऱ्यावर आहे तिघी जणी. चलो गाइस, अब हम चलते हैं घर.
बहुत हो गई.
का?
हो ना, मग आती गाव ना.
चला गाईज, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल. चला गाईज, बाय.